नमस्कार मित्रांनो, आज अठरा मे. आज महाराष्ट्रातील या सहा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता भारताच्या दक्षिण भागावर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, गोवा या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. याच्या प्रभावामुळे दक्षिण भारतामध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांना रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. याचा प्रभाव महाराष्ट्राच्या देखील काही परिसरावर होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारीच पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी हजेरी लावल्यामुळे राज्यात उन्हाचा चटका काहीसा कमी झाला आहे. मागील चार पाच दिवसापासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी पावसाने हजेरी लावली आहे. काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळाली. आज राज्यातील काही जिल्ह्यांमधील पावसाचा जोर कमी होणार जरी असला तरी पण काही भागांमध्ये पूर्वमोसमी पावसाचा जोर आहे, अलर्ट आहे, तो कायम राहण्याची शक्यता आहे. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळेल, तर काही ठिकाणी दुपारनंतर रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच वातावरणात बदल असलेले ठिकाणी नागपूर विभागाचा वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. नांदेडच्या एकदमकडेच्या दक्षिण भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त सोलापूरमध्ये काही ठिकाणी, दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वात आधी दक्षिण कोकणामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी आसपासचा परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. आज कोकणातील देखील पावसाचा जोर कमी होणार आहे. उत्तर कोकणामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर पुणे साताऱ्याच्या एकदमकडेच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये आज मोकळं कोरडं उष्ण वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील मोकळं कोरडं वातावरण राहील. नांदेड, लातूर, धाराशिवच्या एकदम कडच्या दक्षिण परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता एकदम कडेच्या दक्षिण परिसरावर आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये कापसी, कंकेरचा आसपासचा परिसर, चंद्रपूर, गडचिरोलीचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह होण्याची शक्यता आहे. भामरागड, अहेरी, आसिफाबाद, कापसी या परिसरामध्ये पावसाचा जोर आज राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये नाही, नाहीच्या बरोबर आहे. तसेच नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा जोर उत्तर भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. फक्त दक्षिण भागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.